नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे एकवीस ऑगस्ट, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या जे आहे शेतकरी मित्रांनो, पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. आज आपल्याला बऱ्याच पावसाचं शक्यता जे आपल्याला काही भागामध्ये कमी पाहायला मिळाली, परंतु उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला सध्या जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपल्या मराठवाड्यामधील बीड, जामखेड, केज आणि करमाळा, इंदापूर, बार्शी, पेठ या भागामध्ये आपल्याला जे आहे आ पुढील काही तासामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला काही पाहायला मिळणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आणि तसेच सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि आणि जालना भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज हा पाऊस फक्त आज मध्यरात्रीपर्यंतच राहील आणि मध्यरात्रीनंतर जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. जवळजवळ उद्या उद्या दुपारपर्यंत म्हणजे उद्या सकाळच्या दरम्यान आता उद्या उद्या पहाटेपर्यंत आपल्याला उद्या सकाळपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तर आज मध्यरात्रीपासून ते सकाळी सकाळपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तसेच आता उद्या दिनांक आहे एकवीस ऑगस्ट, तर उद्याच्याला सुद्धा उद्या सकाळपासून ते दुपारी एक वाजेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे आपल्याला सकाळ हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. सूर्यदर्शन होईल. सकाळपासून ते जवळजवळ दुपारी एक वाजेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे आपल्याला कोरडे पाहायला मिळेल. आणि दुपारनंतर दुपारनंतर जे आपल्या राज्यामध्ये एकच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र तसेच मुंबई, पुणे, पालघर, इगतपुरी आणि कोकण भागामध्ये सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकून पुढे सरकून जे आपल्याला या ठिकाणी अहमदनगर, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नाशिक आणि अहमदनगरपर्यंत या ठिकाणी आपल्याला उद्याच्याला तीन आणि चारच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे हा पाऊस पुढे सरकून जे आहे आपल्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्या सायंकाळच्या दरम्यान सायंकाळपासून ते रात्रीपर्यंत आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या तसेच जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र, नाशिक भागामध्ये तसेच जे आहे मुंबई, पुणे आणि कोकण भागामध्ये या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान ते रात्रीपर्यंत संपूर्ण मा मराठवाड्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. जवळजवळ नांदेडपर्यंत म्हणजे नांदेडचा जो भाग आहे त्या भागापर्यंत, तसेच आणि जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि लातूर, सोलापूर आणि या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान म्हणजे उद्या जे आहे उद्या पाच वाजल्यापासून ते जवळजवळ सायंकाळी रात्रीपर्यंत या ठिकाणी आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारच्या दरम्यान जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, मालेगाव, नंदुरबार तसेच जे आहे चाळीसगाव आणि पालघर, मुंबई, पुणे, या दापोली या सर्व भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्याला उद्या दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे सोलापूर भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये जवळजवळ चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या पावसाला जे आहे दुपारी एकच्या दरम्यान सुरुवात होईल आणि एक वाजल्यापासून ते जवळजवळ रात्री नऊ वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यातील संपूर्ण भागामध्ये आपलं जे आहे म्हणजे विदर्भ सोडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि उद्याच्याला आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारी एक वाजेपर्यंत जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान थोडंफार चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अन्यथा कोणत्याही भागामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. उद्या सकाळपासून म्हणजे सकाळपासून ते दुपारी एक वाजेपर्यंत राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. आणि दुपारनंतर जे आपला मराठवाड्यामध्ये आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल दुपारचे एकच्या दरम्यान. आणि मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण एकच्या दरम्यान पाहिलं, त्याच्यानंतर जे आहे मराठवाड्यामध्ये पाचच्या दरम्यान जे आहे आपल्या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल चार पाचच्या दरम्यान. आणि जवळजवळ रात्री नऊ वाजेपर्यंत आपलं जे आहे नऊ वाजेच्या आत म्हणजे पाच वाजल्यापासून ते जवळजवळ रात्री नऊपर्यंत आपल्याला जे आहे मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई साईड, पुणे आणि कोकण भागामध्ये आपल्याला पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल दुपारच्या दरम्यान, दुपारी दोनच्या दरम्यान. आणि जवळजवळ सायंकाळपर्यंत आपल्याला जे आहे या भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल सायंकाळी चार वाजे पाच वाजेपर्यंत. आणि जे आहे पाचच्या नंतर हा पाऊस जे आहे पुढे सरकून मराठवाड्यामध्ये येईल आणि मराठवाड्यामध्ये आल्याच्यानंतर संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची पावसाची शक्यता थोडीफार म्हणजे कमीच, म्हणजे फक्त जे आहे थोडं थोडाफार पडला तर हलका रिमझिम पाऊस पडेल, अन्यथा विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये आणि मुंबई, पुणे आणि पूर्व विदर्भातील या भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि तो पाऊस बी दुपारी दुपारनंतरच सुरुवात होणार आहे. दुपारी दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल आणि जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आम असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या जे आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.